बेशिस्त पार्किंगमुळे देवळालीत वाहतूक कोंडी पाहायला मिळते. यामुळे नागरिक मात्र चांगलेच त्रस्त झाले. देवळाली कॅम्प परिसरामध्ये बेशिस्त पार्किंगमुळे वाहतुकीची समस्या निर्माण झाली आहे. मुख्य रस्त्यांवर आणि बाजारपेठेच्या ठिकाणी वाहनधारक आपल्या गाड्या मनमानी पद्धतीने पार्क करत असल्याने रहदारीला अडथळा निर्माण होतोय. वाहतूक कोंडीची त्रासदायक परिस्थिती यामुळे शाळा, महाविद्यालय, रुग्णालय आणि व्यापारी वर्गाला मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. वाहनांच्या बेशिस्त पार्किंगमुळे रस्त्यावर जागेचा अभाव निर्माण होतोय, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. विशेषतः हुसेन रोड, स्टेशन रोड आणि बाजार परिसरात ही समस्या अधिकच गंभीर होत चालली आहे. स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांनी याबाबत प्रशासनाकडे या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. वाहतूक पोलीस आणि महापालिकेने मिळून रस्त्यांवर पार्किंगसाठी योग्य व्यवस्था करावी, तसेच अवैध पार्किंगवर कठोर कारवाई करण्याची मागणीही केली जाते. वाहनधारकांनी शिस्तबद्ध पार्किंग करावे आणि वाहतूक नियमांचं पालन करावे असे आवाहन वाहतूक पोलिसांकडूनही करण्यात आले. भविष्यात वाहतूक सुधारण्यासाठी विशेष मोहिमा राबवण्याचा निर्णयही घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
देवळाली कॅम्प शहर दिवसेंदिवस देवळाली कॅम्प शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन आठवडे बाजार दर रविवारी भरत असल्यामुळे या ठिकाणी कॅन्टोन्मेंट बोर्डाने पार्किंगची व्यवस्था करावी आणि पार्किंगची व्यवस्था करीत असताना या ठिकाणी सायकल स्टँड वेगळं, टू व्हीलरची गाडी वेगळी, फोर व्हीलरची गाडी वेगळी अशा पद्धतीनं या ठिकाणी कॅन्टोन्मेंट बोर्डाने व्यवस्था करावी. त्याचप्रमाणे दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असल्यामुळे आणि आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून व्यापारी, त्यानंतर ते माल देणारे, माल घेणारे जे व्यापारी असतात, व्यापारी असल्यामुळं त्यांना देखील या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नाही. पार्किंग नेमकी करायची कुठे? त्यासाठी कॅन्टोन्मेंट बोर्डाने या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करून या ठिकाणी पोलिसांची नेमणूक करावी. कारण या आठवडे बाजारामध्ये भुरटे चोर जास्त असल्यामुळे बाहेरचे जे भुरटे चोर असतात यांच्यावर निर्बंधक लागेल आणि म्हणून मी कॅन्टोन्मेंट बोर्डाला विनंती करतो, पोलीस प्रशासनाला विनंती करतो की या ठिकाणी चार पोलिसांची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. मी देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय पिसे साहेब, मी यांना भेटून, प्रत्यक्ष भेटून सांगणार आहे की या ठिकाणी येत्या रविवारपासून पोलिसांची व्यवस्था केली पाहिजे, पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक केली पाहिजे. आणि कॅन्टोन्मेंट बोर्डाला देखील मी सांगतो की या ठिकाणी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे कर्मचारी असायला पाहिजे. त्यामुळे त्यामुळे Four wheeler, two wheeler, cycle याकडे कॅन्टोन्मेंट बोर्डाचं लक्ष राहील. कॅन्टोन्मेंट बोर्डाचे कर्मचारी या ठिकाणी देखरेख करीत आहे, करी करतील अशी मी कॅन्टोन्मेंट बोर्डाला विनंती करतो.
बाळासाहेब कासर बोलतो. मी इथं छोटासा व्यापार करतो, भाजीपाला वगैरे भरतो. लहान लहान मुलं घेऊन येतात. हां, इथं गाई सर सरसराट मोकळ्या असतात आणि चुकून काय काही गाई गाई व गाईकडून किंवा कोणाकडून काही झालं, याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? कॅन्टोन्मेंट किंवा पब्लिक का व्यापारी? एवढं सांगा. माझी एक कॅन्टोन्मेंटला विनंती आहे का गाईसाठी आणि मोकळ्या कुत्र्यांसाठी एक व्यवस्थित काय का व्यवस्थित विचार करून त्यां त्यांना त्यांचं नियोजन करावा, ही माझी नम्र विनंती.
Star twenty four fast news Bhaiyasaheb Katare, Deolali camp, Nashik.